नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. NMMS exam 2025-26 ची लेक्चर्स आपण बघत आहोत. बघा, NMMS ला एक पेपर असतोय, त्याचं नाव आहे शालेय क्षमता चाचणी. त्याच्यामध्ये नागरिकशास्त्राचे प्रश्न येतात. त्यामुळे आपण पहिला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये नागरिकशास्त्राचे 13 क्वेश्चन्स बघितलेले आहेत. आजचा त्याचा पुढचा लेक्चर आहे हे. तर आपण पुढचे प्रश्न आता बघूया. हे प्रश्न नागरिकशास्त्राचेच आहेत. खालील पदाधिकारी व कार्य यांची जुळणी करायची आहे. मग तुम्हाला पदाधिकारी दिलेले आहेत आणि त्यांची काय कार्य असतात ते तुम्ही सांगायचं आहे. बघा, अ साठी मुख्यमंत्री इथं दिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांचं कार्य कुठलं ह्या चार पैकी आपल्याला ओळखायचं आहे. तर 1, 2, 3 आणि 4 दिलेला आहे ना, त्या चार पैकी मुख्यमंत्र्यांचं कुठलं कार्य असतंय? तर पहिलं कार्य वाचूया आपण. राज्यातील मंत्रिमंडळाचं नेतृत्व करतात का? राज्यातील मंत्रिमंडळाचं नेतृत्व बरोबरच आहे की मुख्यमंत्री जो राज्यातील मंत्रिमंडळ असते ना त्यांचा प्रमुख असतो. म्हणजे राज्यातील मंत्रिमंडळाचं नेतृत्व करते कोण? मुख्यमंत्री. म्हणजे अ साठी काय आलं पाहिजे? हे जे आय दिसतंय का नाही ते आलं पाहिजे. म्हणजे अ साठी 1 म्हणायचा. मग अ साठी तो काय बघा आय आलेला आहे पहिल्याच पर्यायामध्ये, दुसऱ्या पर्यायामध्ये नाही, म्हणजे दुसऱ्या पर्यायात चुकीचा आहे, तिसऱ्या पर्यायात नाही तो सुद्धा चुकीचा आहे, चौथा पर्यायामध्ये चुकीचा आहे. म्हणून राहिला तो काय बघा पर्याय एकच. ह्याच्यावरून तुम्हाला लगेच सुटतंय बघा. अशा पद्धतीचं क्वेश्चन 10 सेकंद 5 सेकंद सुद्धा लागत नाहीत. ह्याचा ऑप्शन ए हेच बरोबर आहे. कुठलं तरी पण आपण वाचूया. राज्यपाल ब साठी काय येते ते बघूया. राज्यपाल आपण काय बघा हे चारी हे वाचूया, चारी इथं दिलेलं आहे ते. एक काय दिले, राज्यातील मंत्रिमंडळाचं नेतृत्व तर मुख्यमंत्री करतात, ते निघून गेले. उच्च न्यायालयाच्या सल्ल्यानं राज्यपाल नेमतो, हे तर उच्च न्यायालयाच्या सल्ल्यानं राज्यपाल नेमतो हे काय बघा समजतच नाही, हे पण नाही आहे. संविधानाचं संरक्षण, राज्यपाल संविधानाचं संरक्षण नाही. राज्यातील विधेयकांना मंजुरी, हा राज्यातील विधेयकांना मंजुरी देण्याचं काम कोण करतात? राज्यपाल करतात. म्हणजे ब साठी 4 आलेलं पाहिजे, ब साठी 4. मग कुठल्या बघा ह्या पहिल्याच ऑप्शन मध्ये आहे. त्यानंतर क साठी काय येते ते बघूया. जिल्हा न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश आपण एक जिल्हा न्यायाधीशांच्या बाबतीत वाचलेला आहे, ते काय जिल्हा न्यायाधीश हा जिल्ह्याच्या ठिकाणी असतोय. परत जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? उच्च न्यायालयाच्या सल्ल्यानं, उच्च न्यायालयाच्या सल्ल्यानं राज्यपाल त्यांची नेमणूक करतो. म्हणजे काय बघा क साठी 2 आलं पाहिजे, क साठी 2 हे तर आहे. आणि त्यानंतर ड साठी काय आलं पाहिजे? एकच राहते, सर्वोच्च न्यायालय संविधानाचं संरक्षण. सर्वोच्च न्यायालय हे संविधानाचं संरक्षणच करते, त्याला काय म्हणतात? न्यायालयीन पुनर्विलोकन असं म्हणतात. सर्वोच्च न्यायालय जे संविधानाचं संरक्षण करतंय ना त्याला न्यायालयीन पुनर्विलोकन असं म्हणतात. म्हणजे ड साठी 3 आलं पाहिजे, ते इथं पहिल्याच ऑप्शन मध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा बघा. 15 नंबरचा प्रश्न सोडवायचा कसा तो. 15 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे?
पहिलं विधान काय दिले? विधान परिषदेतील प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ 6-6 वर्षांचा असतो. विधान परिषदेतील प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ 6 वर्षाचा असतोय काय? तर असतोय, हे बरोबर आहे. बघा तुम्ही समजून घ्या, मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितले, जे राज्य विधिमंडळ असते, राज्य विधिमंडळ काय असते? राज्य विधिमंडळ, राज्य विधिमंडळ किंवा राज्य सरकार म्हणा किंवा राज्य शासन म्हणा, तिची एकूण 2 सभागृह असतात. तिची काय बघा 2 सभागृह असतात. एक सभागृह कुठलं? एक म्हणजे त्याला विधान परिषद असं म्हणायचं. काय म्हणायचं? विधान परिषद. परिषद ते वरिष्ठ, ते मोठं सभागृह म्हणायचं, वरिष्ठ सभागृह. आणि एक असते ते म्हणजे काय बघा विधानसभा. एक असते ते विधानसभा. विधानसभा म्हणजे कनिष्ठ सभागृह. राज्य विधिमंडळाची 2 सभागृह असतात, एक विधान परिषद आणि विधानसभा. आता जर प्रत्येक राज्याचा विचार केला तर प्रत्येक राज्याला विधानसभा हे असतच असतं. विधानसभा हे सभागृह प्रत्येक राज्यासाठी असते, परंतु विधान परिषद फक्त भारतामधील 6 राज्यांनाच आहे. विधान परिषद भारतामधील 6 राज्यांना, त्याच्यामधील महाराष्ट्र हे आहे. महाराष्ट्राला विधानसभा सुद्धा आहे, विधान परिषद सुद्धा आहे. बघा प्रत्येक राज्याला विधानसभा ही असणारच, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. विधानसभा म्हणजे काय तुम्हाला सांगतो. तर बघा आपल्या घरातील लोक आमदारांची निवडणूक आहे, आमदारांची निवडणूक आहे असं म्हणतात, तर त्यांना ते निवडून त्या काय बघा सभासदांना कुठं पाठवतात? तर विधानसभेमध्ये पाठवतात. विधानसभेमध्ये पाठवतात, एवढं लक्षात ठेवा. जे आमदार म्हणून निवडले जातात आणि त्यातीलच एकाला मुख्यमंत्री बनवतात, उपमुख्यमंत्री बनवतात, मंत्रिमंडळ बनवतात, हे सर्व चालते. आणि विधानसभेमध्ये टोटल आता किती सीट आहेत, किती सभासद आहेत, तर 288 एवढी लोक सध्याला विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या आहेत. तर बघा आता विधान परिषदेचं चाललंय हे. विधान परिषदेमध्ये जे काय बघा लोक असतात सभासद, त्यांचा कार्यकाळ 6 वर्षांचा असतोय, बरोबर. मग विधानसभेमधील लोकांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतोय? तर मी सांगितले 5 वर्ष असतोय. दर 2 वर्षांनी विधान परिषद 1/3 काय बघा सदस्य निवृत्त होतात का? बरोबर आहे. दर 2 वर्षांनी काय बघा 1/3 एवढे सदस्य काय होणार? निवृत्त होणार. सध्याला आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषद किती लोक आहेत? तर 78 एवढी लोक आहेत. आणि ती काय बघा 2 वर्षांनी किती किती निवृत्त होतात? 1/3. त्याला 1/3 न गुणलं की तुम्हाला तेवढे सदस्य काय होतात? निघून जातात, म्हणजे निवृत्त होतात. विधानसभा काय बघा स्थायी सभागृह आहे का? विधानसभा म्हणते हा इथं, विधानसभा स्थायी सभागृह आहे का? तर हेच काय बघा चुकीचं आहे आणि हेच बघा आपलं बरोबर उत्तर आहे. हे चुकीचं आहे. विधानसभा म्हणजे आपण निवडून दिलेली लोक, ही विधानसभा इकडे या इकडे जे आपण काय बघा जे आपले वडील म्हणा, आपल्या घरातली लोक ज्यांचे 18 वर्ष पूर्ण झालात आणि ते काय बघा वोटिंग देतात, मतदान देतात आणि मतदान देऊन ज्यांची जे सभासद निवडले जातात ते विधानसभेमध्ये जातात आणि त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतोय? 5 वर्षाचा. 5 वर्ष झालं की परत आणि निवडणुका होतात. म्हणजे ते स्थायी सभागृह नाही. स्थायी म्हणजे कायम कंटिन्यू फिक्स, ते फिक्स काय बघा म्हणजे कधीही ते बरखास्त होत नाही असं नाही. तर विधानसभा ही काय बघा बरखास्त होते, म्हणजे ते स्थायी सभागृह नाही. आणि विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे का? मग आहे. विधानसभा हे काय बघा विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे. कारण काय होते त्याच्यामध्ये दर 2 वर्षांनी 103 सदस्य निघून जातात, परत आणि भरले जातात. बघा आता मी तुम्हाला एक सांगतोय, आता 2 वर्षे झाली समजा, 2 वर्षानंतर 103 इथं 78 आहेत, 103 निघून गेलीत, म्हणजे 3 दुनी काय बघा 6, हातच्याला 1, 3 म्हणजे 26 जण 2 वर्षांनी निघून गेलीत. बाकीचे आहेत की नाही? 26 जण निघून गेलीत, 78 मधनं 26 घालवा, बाकीची ती राहणारच आहेत. मग परत आणि काय बघा भरली जातात, परत आणि ती काय भरली जातात आणि 78 केली जातात. परत काय बघा 2 वर्षांनी ज्यांचा 6 वर्षे कार्यकाळ पूर्ण झालाय ती 103 सदस्य काय होणार? निवृत्त होणार. म्हणजे विधान परिषदेमध्ये लोक कधी ती बरखास्त होत नाही, तर विधानसभा ही बरखास्त होते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं बरोबर उत्तर आहे आणि तुम्हाला समजलं सुद्धा असेल. त्यानंतर काय बघा प्रश्न क्रमांक 16वा बघा, संधी सेवाबाबत चुकीचा पर्याय इथं सांगायचा आहे. संधी सेवा म्हणजे काय पहिल्यांदा सांगतो. संधी सेवा म्हणजे असे अधिकारी यांची नेमणूक होते, असे अधिकारी ज्यांची निवड कशी होते बघा, एक्झाम देऊन, परीक्षा देऊन. जसं की बघा UPSC मार्फत, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत IAS जे कलेक्टर आपण ज्यांना म्हणतोय ते, IPS Indian police service, परत काय बघा हे जे अधिकारी आहेत त्यांना म्हणायचं, त्यांना संधी सेवा असं म्हणायचं. तसंच की बघा राज्यसेवेमार्फत आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यसेवा नावाची एक्झाम परीक्षा घेतली जाते, त्याच्या अंतर्गत जे तहसीलदार जे अधिकारी आहेत ना ते संधी सेवेचे अधिकारी झालेत. समजलं, याला संधी सेवा असं म्हणायचं. आता त्याच्या बाबतीत चुकीचा पर्याय काय आहे तो सांगायचा आहे. राजकीय दृष्ट्या तटस्थ असतं का ते? तर ते राजकीय दृष्ट्या तटस्थ असतं. तटस्थ म्हणजे काय बघा राजकारणामध्ये ते सहभाग घेत नाही. तहसीलदार तुमचा राजकारणामध्ये सहभाग घेतोय काय? कुठला बघा, जर तुमचा कलेक्टर असेल म्हणजेच इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस मध्ये जे कलेक्टर असतात जिल्ह्याच्या ठिकाणी, ते कुठल्या ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये सहभाग घेतात नाही, ते एक्झाम परीक्षा देऊन ते काय बघा परीक्षा देऊन निवडलेले आहेत ते, ठीक आहे. त्यामुळे ते राजकीय दृष्ट्या तटस्थ, तटस्थ म्हणजे वेगळं असणं, राजकीय दृष्ट्या तटस्थ असतात, कायमस्वरूपी असते. म्हणजे एकदा संधी सेवेमध्ये तुम्ही रुजू झाला, तुम्ही तिथं त्या काय बघा ह्याच्यामध्ये गेला तर ते तुम्ही कायमस्वरूपी वयाच्या 57 वर्षापर्यंत 60 वर्षापर्यंत कायम असतंय ते. प्रत्येक निवडणुकीनंतर नवनवीन नेमणूक करणं. आता प्रत्येक बघा निवडणुकीनंतर नवनवीन करतात काय नेमणूक त्यांची, म्हणजे तहसीलदार काय बघा 5 वर्षासाठी राहिलेला आहे, 5 वर्षानंतर आता सरकार दुसरं निवडणूक येणार ना दुसरी मग 5 वर्षानंतर, म्हणून काय बघा तहसीलदार सुद्धा चेंज झाला असं होतंय काय, तर नाही. म्हणून काय बघा प्रत्येक निवडणुकीनंतर नवनवीन नेमणूक करत नाहीत, हे चुकीचं आहे. ते एक्झाम परीक्षा देऊन आलेली लोक आहेत ती, त्यामुळे ह्योच त्याचा पर्याय आहे. चुकीचा पर्याय कुठला, चुकीचा पर्याय म्हणजेच ह्यो तिसरा पर्याय चुकीचा आहे आणि हेच आपलं उत्तर आहे, एवढं लक्षात ठेवा. कार्यकारी मंडळाखाली कार्य करतं, तर संधी सेवेतले जी लोक असतात, जे अधिकारी असतात ते कार्यकारी मंडळाखालीच कार्य करतात. आता कार्यकारी मंडळ म्हणजे काय, तर मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांचं मंत्रिमंडळ असेल, राज्यपाल असेल, ह्या लोकांच्या खालीच ती काम करतात, एवढं लक्षात ठेवा. ह्या लोकांच्या खाली वेगवेगळे मंत्री बनवले जातात. आरोग्य मंत्री आता बनवलेले आहेत, पर्यावरण मंत्री बनवतात, असे वेगवेगळे रस्त्याने वाहतूक मंत्री बनवलेले असतात. मग त्यांच्या अंडरखाली हे अधिकारी काय असतात, काम करतात, ते सांगल तसं ते काय बघा त्यांच्या अंडरखाली ते कार्य करतात, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर काय बघा 17वं प्रश्न बघा, कारण भारतात घटक राज्ये भाषेच्या आधारे तयार झाली. खाली काही पर्याय दिलेले आहेत आणि त्यांचं कारण वरती दिलेलं आहे बाबा, त्याच्यामुळे काय बघा ह्या कारणामुळं असं भारतात घटक राज्य भाषेच्या आधारे तयार झाल्यात काय, म्हणजे आपण वाचूया पहिला पर्याय, सर्व राज्यात समान भाषा आहे, सर्व राज्यामध्ये समान भाषा आहे म्हणून भारतात घटक राज्य भाषेच्या आधारे तयार झालीत काय. आता भारतात घटक राज्य भाषेच्या आधारे तयार झालीत तर भारतात काय सर्व राज्यात समान भाषा आहे काय, मला सांगा पहिली गोष्ट तर सर्व राज्यात समान भाषा नाही, त्यामुळे चुकीचं आहे. प्रादेशिक ओळख राखत प्रशासकीय सोय झाली, म्हणजे बघा महाराष्ट्र आता त्याचा प्रदेशाची आपल्याला त्याचा एवढा एवढा भाग येतोय, त्याची ओळख झाली आणि प्रशासकीय कामांना काय बघा सोयीस्कर व्हावं, प्रशासकीय सोय व्हावी म्हणून भारतामध्ये घटक राज्य काय केली, भाषेच्या आधारे तयार केली गेली. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे बरोबर आहे. प्रशासकीय सोय झाली म्हणजे काय झालं, तर प्रशासकीय कामामध्ये मदत झाली. जसं की बघा एवढ्या भागापुरतं, महाराष्ट्राच्या ह्या भागापुरतं की बघा जसं लाईटची सोय असेल, पाण्याची सोय असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल आणि भरपूर काही काम आहेत त्याची काय बघा एवढ्या भागापुरतं काय बघा सोय लागण्यासाठी हे काय बघा भारतामध्ये घटक राज्य ही भाषेच्या आधारे, कारण बोलणारी लोक एकाच भाषेमध्ये बोलतात, त्यामुळे त्यांची काय बघा सोय लावणं सुद्धा सोपं आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रादेशिक ओळख या प्रदेशाची ओळख राखत प्रशासकीय सोय झाली, म्हणूनच भारतामध्ये घटक राज्य आहेत ती भाषेच्या आधारे तयार करण्यात आलेली आहेत. तिसरा पर्याय सांगतोय केंद्र शासन दुर्बल झालं, याचा काय संबंध आहे, चुकीचा आहे. आणि संविधान रद्द झालं याचा पण संबंध नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. 18वं काय बघा प्रश्न आहे, कारण दिलेला इथं तुम्हाला, मंत्रिमंडळ सामूहिक जबाबदारीवर कार्य करते. बघा मंत्रिमंडळ जे असते ते काय करते, सामूहिक म्हणजे ते काय बघा एकच भाग आहे, जसं मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं मंत्रिमंडळ असतंय, एवढं लक्षात ठेवा. मुख्यमंत्री जसं कॅबिनेट मंत्री असतात, राज्यमंत्री वेगवेगळे असतात, ज्यांचं सरकार येते त्या सरकारमधले लोकांचं मंत्रिमंडळ असते, हे तुम्हाला माहीतच असेल. आता ते मंत्रिमंडळ सामूहिक जबाबदारीवर म्हणजे ती सगळी सर्वच एकच लोक आहेत एवढं लक्ष ठेवायचं. जर समजा त्याच्यातील एकानं राजीनामा दिला किंवा एकानं राजीनामा जर दिला, मला काय बघा ह्या मंत्रिमंडळातलं, आता मंत्रिमंडळामध्ये समजा आता भाजपामध्ये भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार यांचं काय बघा सरकार आहे. आणि त्याच्यातला एक मंत्री असा म्हटला की बघा हे मला काय बघा तुमचं हे सरकारचं, मंत्रीच म्हणतोय हा, मंत्रीच काय म्हणतोय, तो त्याच सरकारचा आहे आणि तो म्हणाला की बघा मला काय पटत नाही तुमचं कामकाज काय पटना झालंय, हे पटना झालंय, आणि त्यानं समजा राजीनामा दिला तर सगळं मंत्रिमंडळ म्हणजे सगळंच काय बघा बरखास्त होते. म्हणजे एकाच्या राजीनाम्यानं सर्व मंत्रिमंडळाचा राजीनामा धरला जातोय, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. मी काय सांगतोय ते समजलं काय बघा, जे मंत्रिमंडळ असते ते सामूहिक जबाबदारीवर कधी पण कार्य करते. ती सर्व लोक, जसं की बघा आपण आता तुम्हाला सांगतो, भाजप, परत काय बघा शिवसेना आणि काय बघा राष्ट्रवादी काँग्रेस, यांचं काय आहे सरकार आहे. ह्या तिघांचं मिळून काय बघा हे सरकार आहे. आता सरकारामध्ये काय बघा मुख्यमंत्री आहेत, परत उपमुख्यमंत्री 2 आहेत आणि काय बघा त्यांचं मंत्रिमंडळातील लोक आहेत. हे सगळं झालं मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ असं त्याला म्हणतात. मग समजा ह्या मंत्रिमंडळातील म्हणजे हे सरकार असते आपण असं म्हणतोय, हे सरकार झालं, ह्या सरकारमधल्या एका लोकांना समजा काय बघा राजीनामा दिला, तर राजीनामा दिला म्हणजे तो आपल्याच लोकांवरती काय करायलाय, अविश्वास दाखवा लागलाय. हेनं जर राजीनामा दिला तर काय बघा एकाच्या राजीनाम्यानं सर्व मंत्रिमंडळाचा राजीनामा धरला जातोय, एवढंही लक्षात ठेवा. समजते का बघा तुम्हाला? ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. 19वा प्रश्न हा महत्वाचा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. काय सांगतोय बघा, भारतीय संविधान निर्मितीची घटना योग्य क्रमाने लावा. भारतीय संविधान निर्मितीची घटना योग्य क्रमाने लावा, म्हणजे भारतीय संविधान निर्मिती करायची आहे, मग ते कसं कसं बाबा त्याची सुरुवात झाली तर ते सांगायचं आहे. संविधान सभेचं काम सुरू झालं, ही गोष्ट पहिल्यांदा येते काय, संविधान सभेचं काम सुरू झालं. त्यानंतर मसुदा समितीची नेमणूक, संविधान स्वीकार, भारतीय प्रजासत्ताकाची घोषणा, म्हणजे क्रमानं लावायचं आहे तुम्हाला कुठलं गोष्ट सुरुवातीला झाली. संविधान सभेचं कामकाज कधी सुरू झालं हे माहित असलं पाहिजे. मग तर मी सांगतोय हे लक्षात घ्या, संविधान सभेचं कामकाज मी इथं लिहितो बघा, नाही इकडे ह्या बाजूला लिहितो. संविधान सभेचं कामकाज हे 9 डिसेंबर 1946 रोजी झालं. सुरुवातीला संविधान सभेचं कामकाज सुरू झालं. म्हणजे काय, संविधान सभेचं एकूण 207 सदस्य एकत्र आलं दिल्ली येथं आणि त्यांची काय बघा बैठक झाली. असं असं भारतासाठी संविधान तयार करायचं झालं. तिथून काय बघा संविधान सभेचं कामकाज चालू झालं. म्हणजे पहिली जर घटना कुठली घडलेली असेल तर संविधान सभेचं काम सुरू झालेलं आहे. संविधान सभेचं काम सुरू झालं म्हणजे काय कळालं, बैठक झाली त्या लोकांची, 207 लोकांची बैठक झाली दिल्ली येथं की बाबा भारतासाठी अशा अशा पद्धतीनं संविधान तयार करायचं आहे. ही पहिली गोष्ट घडली. म्हणजे आपल्याला आपला जो पर्याय आहे ह्या चार पैकी पर्यायामध्ये अ पहिल्यांदा आलं पाहिजे. मग अ कुठं आहे तर हिथं पण आहे आणि अ हिथं पण आहे, हे दोन पर्याय तर निघून गेले. दुसरी गोष्ट काय झाली तर मसुदा समितीची नेमणूक झालेली आहे. दुसरी गोष्ट ही मसुदा समितीची नेमणूक कधी झालेली आहे तर मसुदा समितीची हे झालेले आहे 29 ऑगस्ट 1947. जसा भारत स्वातंत्र्य झाला त्याच्यानंतर 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची नेमणूक करण्यात आली. म्हणजे बघा संविधान तयार करायचं आहे म्हणजे मसुदा तयार करावा लागतोय. मसुदा, कच्चा मसुदा म्हणजे डॉक्युमेंट लक्षात घ्या, कागदपत्र तयार करायला पाहिजे, त्याच्यावर लिहायला पाहिजे, तो मसुदा तयार करायला पाहिजे. त्या मसुदा तयार करण्यासाठी असं नाही की बघा सगळं पब्लिक आले आणि मसुदा तयार करायला लागले, नाही, त्याच्यामध्ये सुद्धा लोक पाहिजे, ठराविक लोक, म्हणजे त्याला काय म्हणायची समिती अशी म्हणायची ठराविक लोकांना. मग ती मसुदा समितीची नेमणूक कधी झाली 29 ऑगस्ट 1947. आणि मसुदा समितीचं अध्यक्ष कोण होते हा प्रश्न झालेला आहे. त्यानंतर काय बघा संविधानाचा काय बघा स्वीकार, काय बघा संविधानाचा स्वीकार कधी झाला तर संविधानाचा स्वीकार कधी झाला 26 नोव्हेंबर 1949 साली काय झाला संविधानाचा स्वीकार झाला. मी काय झालं बघा नेमकं संविधान तयार झालं आणि अशा अशा पद्धतीनं हे संविधानाचा काय बघा जो स्वीकार आहे तो स्वीकार कधी झाला 26 नोव्हेंबर 1949. बाबा हे संविधान असून दे आता जो मसुदा तयार केलेला होता, मग अशा पद्धतीनं आता भारतासाठी कायदेबिद लागू होतील, हे सगळं संविधान भारतासाठी लागू होईल. म्हणजे संविधानाचा स्वीकार काय बघा कधी केला 26 नोव्हेंबर 1949. मग संविधान काय बघा हे लिहिलेलं होतं, तो मसुदा लिहिलेला होता, ते सर्व काय बघा म्हणजे संविधान जी ती कॉपी आहे ती कॉपीचं काय बघा त्याचं स्वीकार करण्यात आला कधी 26 नोव्हेंबर 1949. परंतु ऍक्च्युअल लागू कधी करण्यात आलं, तो दिवस ऍक्च्युअल लागू कधी करण्यात आलं तर 26 जानेवारी 1950 पासून काय बघा ते संविधान आहे, भारतीय जी राज्यघटना आहे ती लागू कधी करण्यात आली 26 जानेवारी 1950 साली. त्यालाच भारतीय प्रजासत्ताक दिन असं म्हणतात. संविधान बघा सभेचं कामकाज कधी चालू झालं 9 डिसेंबर 1946 ला. त्यानंतर मसुदा समितीची नेमणूक 29 ऑगस्ट 1947 साली झाली. संविधानाचा स्वीकार झाला 26 नोव्हेंबर 1949 ला आणि ऍक्च्युअल संविधान लागू झालं त्यालाच काय म्हणतात भारतीय प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 1950. म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातोय ते तुमच्या ध्यानात आता आलेलं असेल. त्या दिवसापासून भारताला जे भारताचं संविधान आहे ना ते लागू करण्यात आलेलं आहे. कुठल्या दिवशी 26 जानेवारी 1950 या दिवशी. त्यानंतर काय बघा 20वा प्रश्न काय बघा FIRच्या प्रक्रियेतील टप्पे योग्य क्रमाने लिहायचा आहे. म्हणजे FIR नेमकं दाखल कसा होतो, FIR म्हणजे काय तर FIR चा लॉंग फॉर्म सुद्धा लक्षात ठेवा, FIR. FIR म्हणजेच काय बघा first information Report, first information report, त्याला FIR असं म्हणतात. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे प्रथम माहिती नोंद असं म्हणलं तरी तुम्ही चालतंय. म्हणजे एखाद्या ठिकाणी एखादा इन्सिडेंट समजा घडला तर सुरुवातीला काय होतंय नेमकं, काय पोलीस जाऊन डायरेक्ट अटकच करतात का? असं होत नाही. तर पहिल्यांदा FIR दाखल केला जातो, FIR नोंद केली जाते, म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट घेतला जातोय. नेमकं फर्स्ट इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती घेतली जाते, नेमकं बाबा तो इन्सिडेंट घडला कसा, एखाद्या ठिकाणी एखादा ऍक्सिडेंट घडलेला आहे तर त्या ठिकाणी काय बघा पोलीस गेले तर ते पहिल्यांदा FIR दाखल करतात. FIR म्हणजे एका पेजवरती लिहितात असं धरा की काय काय लिहितात, बाबा हे नेमकं घडलं कधी, नेमकं किती वाजता घडलं, ह्याच्यामध्ये झालं काय, नेमकी चुकी कोणाची, याला म्हणायचं फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. आता फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट झाल्यानंतर बघा पहिल्यांदा नोंद तिथली घेतली, त्यानंतर मग काय बघा पोलीस तपास करणार. कशा पद्धतीने काय काय पोलीस तपास करतात. पोलीस तपास केल्यानंतर काय बघा होतंय, मग त्यासनी तपासामध्ये हा हा गुन्हेगार आहे, हे हे गुन्हेगार आहे समजते. समजल्यानंतर काय बघा ते गुन्हेगारास काय करतात, गुन्हेगार गावल्यानंतर अटक करतात त्याला. अटक केल्यानंतर काय होतंय शेवटी त्याच्यावरती काय बघा खटला दाखल होतोय. म्हणजेच खटला म्हणजे कायदेशीर त्याच्यावरती कारवाई होते. कायदेशीर कारवाई म्हणजे काय, कलमांतर्गत, जसं भारतीय संविधानामध्ये कायदा लिहिलेला आहे त्या कायद्यांतर्गत त्याला काय बघा कुठली कुठली शिक्षा होणार ते सगळं म्हणजेच खटला दाखल होतोय. म्हणजे होतंय सुरुवातीला काय FIR नोंद होत्या, म्हणजे क पहिल्यांदा येणार. क पहिल्यांदा कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये आहे, 1 मध्ये आहे आणि 3 मध्ये आहे, 1 मध्ये आणि 3 मध्ये आहे. हे चौथा ऑप्शन, दुसरा ऑप्शन निघून गेला. 2 नंबरला पोलीस तपास करणार, ब, क नंतर ब असलं पाहिजे, हे पहिल्याच ऑप्शन मध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 बरोबर आहे. क ब अ ड, FIR नोंद, पोलीस तपास, गुन्हेगारास अटक आणि खटला दाखल. ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचं बघूया आपण 21वा प्रश्न, कायद्याचं अधिराज्य या वाक्याचा मुख्य उद्देश कोणता? कायद्याचं अधिराज्य म्हणजे काय, तर कायद्याचं अधिराज्य म्हणजे काय तुम्हाला मी सांगतो. ह्या शब्दाचा अर्थ काय लक्षात घ्या. कायद्याचं अधिराज्य म्हणजे तर बघा सर्वांना समान कायदा म्हणजे काय, सरकार कुठलाही सरकारमधला लोक असून द्यात, म्हणजे आता ज्यांचं सरकार आहे त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असून द्या, त्यांचं मंत्रिमंडळ असून दे, त्यांची ती लोक असून दे, कुठलाही बाहेरचा व्यक्ती, समजा मी व्यक्ती असून दे किंवा बघा तुम्ही व्यक्ती आहेत ते असून देत, एखाद्या श्रीमंत घरातला व्यक्ती असून दे, गरीब घरातला व्यक्ती असून दे, कुठल्या पण संस्था असून देत, तर यांच्यासाठी समान कायदा आहे. कायद्यापुढे सगळी काय आहेत, समान आहेत. म्हणजे समजा एखादी गोष्ट मोठ्या घराण्यातल्या लोकांना केलेली आहे, एखाद्या गोष्ट काय बघा एखादी चूक म्हणा, त्यानं चोरी केलेली आहे एखाद्या मोठ्या घराण्यातल्या लोकांना, तर त्याला जे शिक्षा होणार आणि तीच एखाद्या लहान घराण्यातलं त्यानं सुद्धा चोरी केलेली आहे त्याला पण तीच शिक्षा होणार. म्हणजे कायद्यापुढे दोघं काय आहेत, समान आहेत. ह्याला म्हणायचं कायद्याचं अधिराज्य.
मग कायद्याचा अधिराज्य या वाक्याचा मुख्य उद्देश समजला तुम्हाला, सर्वांना समान कायदा लागू होणं. ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, सर्वांना समान कायदा. हुकुमशाही निर्माण करणं हे काय बघा चुकीचं आहे. न्यायालयीन पुनर्वलोकन रद्द करणं हे पण नाही, आणि मंत्रिमंडळ अमर्याद अधिकार देणं याचा काही संबंध नाही. तर त्यानंतर 22 नंबर काय बघा प्रश्न, जनहितार्थ याचिका सुरू करण्यामागील उद्देश काय? तुम्हाला सांगितलेलंच आहे की बघा हे झालेला आहे प्रश्न, ह्याच्या मागे सुद्धा सरकारी खर्च वाढवणं, व्यक्ती स्वातंत्र्य रोखणं, सार्वजनिक प्रश्न सोडवणं हे बरोबर आहे. सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठीच जनहितार्थ याचिका चालू केलेली आहे. न्यायालयीन पुनर्विलोकन कमी करणं, तर ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे. जर एखाद्याला सार्वजनिक प्रश्न सोडवायचा असतील तुम्हाला सुद्धा एखाद्याला पुढे जाऊन हे समजा, तर त्याच्यासाठी जनहितार्थ याचिका असते, तुम्ही न्यायालयामध्ये जाऊ शकता एखाद्या लोकांच्यासाठी की असं असं काय बघा त्या लोकांच्या वरती अन्याय व्हावा लागलाय, शोषण व्हावं लागले त्या लोकांचं, की त्यांच्यापर्यंत एखाद्या गोष्टी काय बघा पोचत नाहीत, तर तुम्ही न्यायालयामध्ये जाऊ शकताय, त्याला जनहितार्थ याचिका असं म्हणतात. त्यानंतर काय बघा 23 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, विधान दिलेला आहे, न्यायालयीन सक्रियता ही केवळ संसदेसाठी राखून ठेवलेली प्रक्रिया आहे का? तर न्यायालयीन सक्रियता म्हणजे काय पहिला लक्षात घ्या. न्यायालयीन सक्रियता म्हणजे जे न्यायालय असतात, सर्वोच्च न्यायालय म्हणा, उच्च न्यायालय म्हणा, हे सहभाग घेणार. कशामध्ये सहभाग घेणार? तर काय बघा सहभाग कशामध्ये घेणार ते तुम्हाला सांगतो. तर आता नेमकं घेतात सहभाग कशामध्ये ते सांगतो. हा, न्यायालयीन सक्रियता म्हणजे काय, समजा कायदा तयार करतात राज्य विधिमंडळ, हे काय करते, कायदा तयार करते, किंवा केंद्र शासन कायदा तयार करते. आता हे कायदा तयार केल्यानंतर ते कायदा काय बघा बरोबर आहेत का चुकीचं आहेत, त्यांच्यातल्या उणीवा काढण्याचं काम कोणाचं आहे, तर न्यायालयाचं आहे. न्यायालय काय करते तर त्यांच्यातल्या चुक्या काढते, बरोबर आहे का, हे आहे का, ते आहे का, त्याच्यामध्ये भाग काय बघा म्हणजे त्याच्यासाठी हे संसदेसाठी राखून ठेवलेली ती प्रक्रिया नाही. फक्त तुम्ही कायदा तयार केलेला आहे ते चुकीचं आहेत, बरोबर आहेत, हे आहेत, ते सांगण्याचं काम कोण करतंय, न्यायालय करते. त्यामुळे काय बघा ही संसदेसाठी काय राखून ठेवलेली प्रक्रिया नाही. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे बघा असत्य आहे, ते काय आहे, असत्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 24 नंबरचा काय बघा प्रश्न, विधान उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचं वय मर्यादा 62 वर्षे असते काय? मी तुम्हाला काय बघा उच्च न्यायालय ज्यावेळी शिकवत होतो त्यावेळी काय बघा उच्च न्यायालयातील जे न्यायाधीश होते त्यांचं वय तिथं मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. सेवा निवृत्ती वय, वयो म्हणजे वय झाल्यानंतर एखाद्या माणसाचं वयोमर्यादा संपली मग ते त्यानंतर तो रिटायर्ड किती वर्षांना होऊ शकतोय, तर उच्च न्यायालयाच्या ठिकाणी तिथं दिलेलं नव्हतं बघा. तर ते दिलेलं नव्हतं कारण का, त्याचा पुढे प्रश्न होता म्हणूनच दिलेलं नव्हतं. तर 62 वर्षे त्यांचं असतंय काय, तर यस त्यांचं 62 वर्षे असते, सत्य हे आहे. त्यामुळे बघा एक लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालय असतील, सर्वोच्च न्यायालय असेल तर त्यांचे जे न्यायाधीश असतात मुख्य ते किती, 65 वर्ष, ते किती, 65 वर्ष. दुसरं आता उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट, उच्च न्यायालय त्यांचं जे न्यायाधीश असतात त्यांचं 62 वर्ष, 62 वर्षानंतर ते सेवानिवृत्त होतात. आणि जे जिल्हा न्यायालय असते, जिल्ह्यामध्ये जे न्यायालय आहे त्यांचं जे न्यायाधीश असतात जिल्हा न्यायाधीश त्यासनी सुद्धा 62 वर्ष आहे, हे लक्षात ठेवा तिघांचं. ठीक आहे. आणि त्यानंतर काय बघा 25वा प्रश्न, आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे. संविधानानं नागरिकांना दिलेल्या मूलभूत हक्कांमध्ये खालीलपैकी कोणता समाविष्ट नाही? तर संविधानानं प्रत्येक नागरिकाला, जसं मला तुम्हाला सर्वांना काय दिल्यात, मूलभूत हक्क दिल्यात. त्याच्यामधला पहिला तर समानतेचा हक्क आहे, म्हणजे सगळी समान आहे, आपण सर्व काय बघा समान आहे. कोण काय बघा मोठा बारीक, कोण काय बघा मोठा बारीक, कोण मोठा घराण्यातला, कोण कमी घराण्यातला, असं काय नाही, सगळी समान आहे. कायद्यापुढे काय बघा सगळी समान आहेत आणि सर्व लोक समानच आहेत. त्यानंतर काय बघा धर्मस्वातंत्र्याचा, प्रत्येकाला धर्मस्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे. समजा एखादा बघा तुमच्या शाळेमध्ये मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, तर त्याला सुद्धा त्याचा धर्म पाळण्याचा हक्क दिलेला आहे. हिंदू असतील तुमच्या शाळेमध्ये, त्यांना सुद्धा तुमचा काय बघा धर्म, त्यांचा त्यांचा धर्म पाळण्याचा हक्क दिलेला आहे. हे संविधानाने दिलेला हक्क आहे. ठीक आहे. त्यामुळे बघा तुम्ही म्हणू शकत नाही की तू कशाला तुझा धर्म पाळतोस, हे पाळतोस, ते तर काय म्हणू शकत नाही, कारण तो हक्क त्याला संविधानाने दिलेला आहे, तो मूलभूत हक्क आहे त्याचा. शोषणाविरुद्धचा, ठीक आहे, बरोबर आहे, शोषणाविरुद्धचा. समजा एखाद्या ठिकाणी तुमचं शोषण होत असेल, तुम्ही लहान काय बघा लहान मुलं आहेत आणि लहान मुलं आहेत आणि तुमचं समजा काय बघा कुठेतरी तुम्हाला कामाला पाठवलं जात आहे, तिथं काय बघा मजुरी पाठवलं जात आहे, तिथं तुमचं शोषण होत आहे, तर तिथं तुम्ही काय बघा तुमचा शोषणाविरुद्धचा सुद्धा तर तुम्ही सांगू शकता की बाबा असं असं माझं शोषण होऊ लागलंय म्हणून. जसं की बघा तुमच्या घरामध्ये काम लागते ते म्हणजे शोषण नव्हे, तर काय बघा बाहेर कुठेतरी बघा लहान लहान मुलं हॉटेलमध्ये काम करतात, कंपन्यांमध्ये काम करतात, तर हे चुकीचं आहे. त्यानंतर खाजगी हुकुमशाहीचा, म्हणजे मूलभूत हक्कामध्ये खाजगी हुकुमशाही तुम्ही करू शकताय काय? हुकुमशाही म्हणजे काय, तर राजासारखं, म्हणजे जसं की बघा तुम्ही गेलाय कुठेतरी आणि हुकुमशाही करायलाय, माझं ऐकायचं, हे करायचं, ते करायचं, असं चालेल काय? तर ते खाजगी असू दे कुठली बघा सरकारी असू दे, हुकुमशाही चालत नाही बघा. त्यामुळे ह्यो पर्याय काय बघा निघून गेलेला आहे, हे काय बघा मूलभूत हक्कामध्ये येत नाही. ऑप्शन क्रमांक काय बघा 2 हे 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. अशा पद्धतीने हे 25 प्रश्न मला वाटतंय नागरिकशास्त्राचं तुम्हाला समजलेलं असतील, तर यांचा अभ्यास करा. या अनुषंगाने आणि कुठले प्रश्न येतात ते बघा. त्याच पद्धतीने हे लेक्चर तुम्हाला समजलेलं असेल त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा चॅनेलला करा. ठीक आहे. आणि अभ्यास हा मात्र कंटिन्यू ठेवा. कमीच दिवस राहिलेले आहेत, भरपूर कमी दिवस राहिलेले आहेत. फक्त आणि फक्त study is more important. Study फक्त डोक्यापुढे आता ठेवा.
जास्तीत जास्त काय बघा स्टडी ठेवा, अभ्यास करा, एवढंच माझं काय बघा तुम्हाला सांगणं आहे. मोबाईलचा कमी वापर करा. ज्या ठिकाणी काय बघा आता मी म्हणेल मोबाईलचा कमी वापर करा, मग हे लेक्चर कुठनं बघायचं, तर अशा पद्धतीनं अभ्यासाचं जे आहे ते बघा. परंतु नको ते काय बघा मोबाईलमध्ये रील्स बघत बसलाय की रील्स बघत बसलेला आहे, युट्यूबमध्ये काय पण नको ते बघत बसलेला आहे, असं काही करू नका. तर तुम्ही जास्तीत जास्त स्टडीला काय करा, महत्व द्या, जास्तीत जास्त स्टडीला महत्व द्या. ठीक आहे, आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला आजचं लेक्चर संपलं इथं.